स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. मोदी पंतप्रधान झाल्यापासून किंवा पंतप्रधानपदी त्यांच्या नावाची घोषणा झाली, म्हणजे NDAचा नेता म्हणून, पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून, आणि तेव्हापासून सातत्यानं मोदींचा चेहरा दाखवला जात आहे. खरं तर मोदी सरकार हा शब्दप्रयोग प्रत्यक्ष भाजपवाल्यांनी किंवा NDA मधल्यांनी करणं आपण एक वेळ समजू शकतो. त्यांची त्यांची ती राजकीय मजबुरी असेल, गरज असेल, आवश्यकता वाटत असेल. पण विरोधकांनी जेव्हा त्याला मोदी सरकार असा शब्द वापरायला सुरुवात केली आणि त्याचा फायदा उलट सत्ताधारीच घेत राहिले, त्याच्यानंतर सलग 3 निवडणुका त्यांना सत्ता मिळवण्यामध्ये यश आले, भले जागा कमी जास्त झाल्या असतील. आता ह्याला पर्याय म्हणून इकडं जेव्हा राहुल गांधींचं नाव 2014मध्ये, 2019ला आणि 2024ला सुद्धा पंतप्रधानपदी समोर आणलं होतं, तो चेहरा मिळवला गेला होता. प्रत्यक्ष आधी UPA आणि आता इंडिया आघाडीच्या नेतेपदी राहुल गांधी आहेत की नाही माहिती नाही, म्हणजे अधिकृतरित्या त्याचा त्यांनी नेता केला असं माहिती नाही. पण आता हे शेवटी त्यांना विरोधी पक्ष नेतेपद मिळवून घेण्यामध्ये यश मिळवलं आणि आता ती विरोधी पक्ष नेते आहेतही. म्हणजे मोदींचं ज्या पद्धतीने इमेज बिल्डिंग, चेहरा समोर केला जातो, त्याच पद्धतीनं विरोधामध्ये राहुल गांधीचा केला जातो. आता ह्या स्पर्धेमध्ये तुम्ही कुठं उतरू, म्हणजे किती खालच्या पातळीवरती उतराल? कर्नाटकामध्ये सॅनिटरी नॅपकिन्स स्त्रियांना मोफत वाटण्यासाठी त्यांनी हे केले, त्याच्यामध्ये त्या सॅनिटरी नॅपकिन्सच्या त्या पाकिटावरती राहुल गांधीचा फोटो, प्रियंका वाड्रा आणि राहुल गांधी असे 2 फोटो लावलेले आहेत. प्रियंका तरी महिला आहे, त्याच्यामुळं त्या सॅनिटरी नॅपकिन्सवर त्यांचा फोटो, त्याच्यामध्ये काही कोणाला आक्षेप वाटावं किंवा काही फारसं असं विचित्र वाटावं असं नाही. पण राहुल गांधी एका पुरुषाचा फोटो तुम्ही सॅनिटरी नॅपकिन्सच्या त्या ह्याच्यावरती पॅकवरती जर छापणार असाल तर नेमकी ही काय मानसिकता आहे? तुम्हाला प्रतिमा तयार करायची आहे तर त्यांनी त्यांच्या पद्धतीनं, जसं त्यांनी पदयात्रा काढलेली होती राहुल गांधींनी, ज्या पद्धतीनं त्यांच्या ते ड्रेस कोड असतात, टी शर्ट घालतात आणि त्याच्यावरतीच ते संसदेमध्ये पण जातात. पण ते ठीक आहे, त्यांचा त्यांचा निर्णय. खरं तर आपल्याकडे ज्याला आपण पार्लमेंट लँग्वेज म्हणतो किंवा बोलण्याची सभ्यता, वागणं, तसंच कपडेसुद्धा संसदेमध्ये किंवा एक लोकनेता म्हणून कशा पद्धतीचे असावेत. यापूर्वी स्वतः राहुल गांधीच पांढरा झब्बा आणि खाली पायजामा घालायचे. अचानकच त्यांना काय कोणी सांगितलं मला माहिती नाही, ते बूट, जीन्सची पॅन्ट आणि टी शर्ट घालायला लागले. आता ही जी सगळी प्रतिमा आहे तुम्हाला भारतामध्ये एक लोकनेता म्हणून कसं काय पूरक ठरेल, पोषक ठरेल? आणि ज्या तरुणांसाठी तुम्ही हे करता ते तरुण तुमच्याकडे आकर्षित व्हावेत अशा पद्धतीच्या योजना तुम्ही आखत नाही आहात.
आणि हे कमी पडलं म्हणून की काय आता तुम्ही त्या सॅनिटरी नॅपकिन्सवरती राहुल गांधीचा फोटो छापायला लागले. वाद जो उठलाय तो इथे. प्रियंका वाड्राच्या फोटोच्या बाबतीमध्ये कोणी काय म्हणलं नाही, त्या महिला आहेत ठीक आहे. म्हणजे पुन्हा एक वाद असा आहेच आहे की जेव्हा मल्लिकार्जुन खडगे यांना विचारलं होतं कर्नाटकामध्ये म्हणजे नेतृत्व बदलाच्या बाबतीमध्ये, त्यांनी काय उत्तर द्यावं, ते हायकमांड ठरवेल. त्याच्यावर आम्ही व्हिडिओ केलाय की काँग्रेसची हायकमांड हाय तरी कोण कोण आहे तुमची हायकमांड मग? म्हणजे याचा अर्थ सरळ सरळ आहे सोनिया, प्रियंका आणि राहुल हीच तुमची हायकमांड आहे. ती आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण अधिकृतरित्या तसं काही म्हणायचं नसतं, ती एक पद्धत असती. पण नाही, येतेही म्हणून मोकळे झाले. आता ज्या पद्धतीनं तुम्ही राहुल गांधींची प्रतिमा हे करण्यासाठी म्हणून कर्नाटकामध्ये सॅनिटरी नॅपकिन्सवरती फोटो लावतायत, ह्याच्यातून नेमका काय संदेश जातो आहे? जर तुम्हाला मोदीच्या त्या सगळ्या प्रतिमेला काउंटर करायचं आहे, त्याच्यासाठी तुम्हाला स्पर्धा उभी करायची आहे, तर दुसरं कुठल्या तरी पद्धतीनं तुम्ही काम करू शकता ना. जो एक चांगला मार्ग स्वतः राहुल गांधींना सापडला होता की पदयात्रा करायचं. बरं, ह्यांचे जे कोणी नियोजन करते त्यांचं काय डोकं चालतं माहिती नाही. त्यांनी मागची पदयात्रा त्या ईशान्य भारतापासून सुरू केली होती आणि गुजरातपर्यंत आणली होती. ईशान्य भारताची अडचण अशी आहे की तुम्ही तिथं असे म्हणजे वस्ती सलग अशी नाहीये, डोंगर दऱ्याचा सगळा प्रदेश असल्यामुळे वस्ती अशी विखुरलेली आहे. म्हणून पदयात्रा म्हणून जर तुम्ही रस्त्यानं जायला लागला तर आजूबाजूला लोकच नाहीत, घरच नाही येत ना. मग अशा वेळी काय करावं लागलं ह्यांना की यांनी पदयात्रा तर सुरू केली, जे त्यातल्या त्यात काही थोडीशी ज्या वस्ती आहे, वसाहती आहे तिथपर्यंत ठीक होतं, पण तिथून दुसऱ्या वसाहतीपर्यंत जाताना मध्ये काहीच नाही, मग ते गाडीत बसून जावं लागलं. म्हणजे ही पदयात्रा तुम्हाला त्या सगळ्या ईशान्य भारतामध्ये बहुतांश प्रमाणामध्ये कशी करावी लागली तर गाडीत बसून करावी लागली. हे तर यांचं नियोजन आहे. तुमची प्रतिमा तुम्हाला करायची असेल तर वेगळा असा काहीतरी मार्ग हे करायला पाहिजे. मोदींनी जसे त्यांचे फोटो सगळ्यांनी त्याच्या जिथं जिथं छापले त्या पद्धतीनं तुम्ही करून उपयोग काहीच नाही. अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्हाला ही सगळी प्रतिमा तुमची तयार करत असताना प्रत्यक्षामध्ये तुम्ही लोकांपर्यंत पोहोचताय का, तुम्ही महिलांपर्यंत. उदाहरणार्थ तुम्हाला मी सांगतो, आता ह्यांनी सॅनिटरी नॅपकिन्सवरती फोटो लावलेत ना, ह्याच्या आधी उत्तर प्रदेशच्या निवडणुकीमध्ये लडकी हूं लढ सकती हूं या नावाचं अभियान यांनी चालवलं. कोणी? काँग्रेसनी. काँग्रेसनी जास्तीत जास्त महिलांना तिकीटं कशी देणार आणि काय सगळं, त्यांच्या ज्या एक बोलभांड प्रवक्ते आहेत त्यांचं नाव आम्ही आता घेत नाही, त्या स्वतः निवडणुकीला उभ्या होत्या, त्यांचं डिपॉझिट गेलं ती गोष्ट वेगळी. मागच्या विधानसभेच्या वेळेसची गोष्ट आहे, जेव्हा उत्तर प्रदेशच्या जेव्हा तुम्ही लडकी हूं लढ सकती हूं असं म्हटलं तर सगळ्यांचे डिपॉझिट गेले. मग तुम्ही ह्याचं उत्तर काय देणार आहात आता जनतेला? म्हणजे एक साधा मुद्दा तुम्ही लक्षात घ्या, नुसता बोलभांडपणा करून काही होत नाही, प्रत्यक्ष कृती करायला पाहिजे ना.
सॅनिटरी नॅपकिन्सवरती तुमचा फोटो, ठीक आहे, तुमचा उद्देश चांगला असेल, आपण एक वेळ ते बाजूला ठेवूयात, कारण की विरोधकांना असं काहीतरी संधीच पाहिजे असती आणि ते त्याच्या नावानं बोंब मारतात. मी एक वेळ त्याचं 2 मिनिटासाठी समर्थन करतो, बाजूला ठेवा तो विषय. आता मुद्दा असा आहे की जर तुम्हाला इतकी स्त्रियांच्या बाबतीमध्ये काळजी आहे तर इतक्या वर्षाची काँग्रेसची राजवट किंवा आता गेल्या 11 वर्षामध्ये तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात किंवा तुमच्या हातातली जी राज्य आहेत, आता कर्नाटक तुमच्या हातामध्ये आहे, तेलंगणा तुमच्या हातामध्ये आहे, हिमाचल तुमच्या हातामध्ये आहे, तमिळनाडूमध्ये तुमचं त्या सरकारला पाठिंबा आहे. मग ह्या 3-4 राज्यांमध्ये जी तुमच्या हक्काची आहे त्या ठिकाणी तुम्ही महिलांच्या संदर्भामध्ये अशी काय कुठली योजना राबवून दाखवली आणि यशस्वी करून दाखवली सांगा ना. आत्ताचीच गोष्ट अशी आहे की त्या कर्नाटक सरकार सांगतंय की आम्हाला सरकार चालवायला पैसे नाही, हिमाचल प्रदेशमधली तीच बोंब आहे, तेलंगणातली तीच बोंब आहे. यांची जी सरकार आहे त्या सरकारला पुरेसा निधी कसा नाही आहे, त्याच्यामुळे योजना कशा चालवल्या म्हणजे चालवता येत नाही, ती यांचंच रडगाणं चालू आहे. आता अवघड गोष्ट अशी आहे की जेव्हा तुमच्या हातामध्ये एखादं सरकार आहे तेव्हा तुम्ही ते प्रत्यक्षामध्ये चालवून सणसणीतपणे तुमच्या विरोधकांना उत्तर द्यायला पाहिजे. मी परत ते उदाहरण सांगतो, यापूर्वी पण सांगितलेलं आहे, पण हे त्यांचे जे काही समर्थक पंटर आहेत ना ते कोणी त्याच्यावरती एक शब्दाचं उत्तर काही देत नाही. केंद्रामध्ये जेव्हा काँग्रेसचं सरकार होतं, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, सोनिया गांधीच्या बोटाच्या तालावरती ते बावलं नाचत होतं. त्या सगळ्या काळामध्ये गुजरातमध्ये नरेंद्र मोदी मुख्यमंत्री होते. त्या सगळ्या कालखंडामध्ये त्यांनी केंद्रामध्ये आपलं सरकार नाही म्हणून किती वेळा जाहीररित्या असं येऊन छाती पिटवून रडत बसले. तुम्ही मला दाखवा ना, तुम्ही मला एकही क्लिप शोधून दाखवा. 2004 ते 14 या 10 वर्षाच्या कालखंडामध्ये मोदी गुजरातमध्ये मुख्यमंत्रीपदी बसलेले आहेत, केंद्रामध्ये विरोधकांचं सरकार आहे आणि ह्या सगळ्या काळामध्ये मोदी केंद्रीय सरकारच्या नावानं बोटं मोडतायत असे मला व्हिडिओ तुम्ही दाखवा. त्यांच्या विरुद्ध एक नाही 4-4 SIT नेमल्या होत्या गुजरात दंग्यांच्या बाबतीमध्ये. मोदींनी त्यांना जे काही द्यायचं ते उत्तर दिलं, जे काही त्यांच्याशी मांडायचे विषय मांडला, सर्वोच्च न्यायालयापर्यंत खटला गेला आणि त्या सगळ्यातून मोदी निर्दोष सुटले. पण मोदींनी ह्या सगळ्या कालखंडामध्ये कधीतरी केंद्रातलं सरकार अशा पद्धतीनं वागते असं काही बोटं मोडत बसले का? त्या ठिकाणी तुम्ही मला वाटतं कमला बेनीवाल त्यांचं नाव, अशा काही एक नमुना राज्यपाल आणून बसवलेले होते की जेणेकरून जास्तीत जास्त त्रास कसा दिला गेला पाहिजे. तुम्ही मला त्या तिथल्या राज्यपालाच्या विरोधामध्ये अशी बोंब केलेली काहीच नाही ना. ज्याला काम करायचंय तो माणूस तशा पद्धतीनं काम करून दाखवतो. किंवा मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. विरोधी पक्षांचं सरकार ओडिशामध्ये होतं, नवीन पटनायक मुख्यमंत्री होते, सलग 5 वेळा ते मुख्यमंत्री होते, आत्ता त्यांची सत्ता गेलेली. या सगळ्या कालखंडामध्ये ते काय प्रत्यक्ष सत्ताधारी आघाडीत कधी होते किंवा बऱ्याचदा बाहेर होते, काठावर होते.
दोन्ही कालखंड त्यांनी बघितले. त्यांनी प्रत्यक्ष UPAच्या काळात पण आणि नंतरही. तुम्ही कधीही तपासून पहा, नवीन पटनायकने कधीतरी केंद्राचं, ते अक्षरशः मनमोहनचं सरकार का असेना, नंतर मोदींचं का असेना, कधीतरी नवीन पटनायक यांनी केंद्र सरकारच्या नावानं खडे फोडले असं घडलंय का? कधीच नाही. आणि त्याच्या नेमकं उलट आता गेल्या 11 वर्षांपासून काँग्रेसनी जे सगळं छाती बळून रडणं सुरू केलेलं आहे आणि त्यांचे सगळे जे समर्थक जे आहेत, केंद्र कसा पैसा देत नाही, केंद्रानं अमुक केलं आणि केंद्रानं तमुक केलं, हे जे वारंवार सगळं सांगणं आहे, ह्याच्यातून हे सगळे त्यांची जी काही ही सगळी का म्हणजे काय प्रशासनाची जी पद्धत आहे तीच कशी सगळी चुकलेली हे ते स्वतः सिद्ध करतात. कर्नाटकाचं सरकार 2.5 वर्ष व्हायला लागलं आणि 2.5 वर्षाच्या नंतर मुख्यमंत्री बदलायचं, तुमचे जे सगळ्या मारामाऱ्या सुरू झालेल्या आहेत तुमच्याच अंतर्गत, तुमचेच आमदार बोलतायत, तुमचेच मंत्री बोलतायत, तुमच्याच पक्षाचे नेते बोलतायत, बाहेरच्यांनी आरोप करणं वेगळी गोष्ट. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्ही लोकांपर्यंत पोहोचायचं म्हणून जेव्हा सॅनिटरी नॅपकिन्सवरती ते राहुल गांधीचे फोटो लावायला लागला, कळत नाहीये की हे, म्हणून आम्ही नेहमी म्हणतो की राहुल गांधी हे भाजपचे स्टार प्रचारक आहेत. लिहून घ्या माझ्याकडून, ज्या पद्धतीने राजस्थानमधलं सरकार यांनी स्वतःहून गमावलं, ज्या पद्धतीने त्या ह्याच्यामधलं छत्तीसगडमधलं सरकार गमावलं, हरियाणामध्ये येऊ शकत होतं असं सगळे हे सांगत होते प्रीपोल सर्वे, निवडणूक पूर्व सगळे सर्वेक्षण, तेही तुम्ही गमावलं. आता कर्नाटकामध्ये जेव्हा केव्हा निवडणुका असतील, विधानसभेच्या येतील, तेव्हा काँग्रेस हरली तर आश्चर्य वाटून घेऊ नका. आणि हे त्यांचा पराभव हा भाजपने केला म्हणण्याच्या पेक्षा स्वतः स्वतःचा पराभव केला हे स्पष्ट दिसून येत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.